नमस्कार मित्रांनो, लोकप्रिय फाउंडेशनचा मी फाउंडर मेंबर संभाजी पाटील. भाषणाची सुरुवात कशी करायची? महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, बत्तीस वर्षाच्या वयामध्ये निधड्या छातीने मृत्यूशी झुंज देणारे, मृत्यूवरती विजय प्राप्त करणारे धर्मवीर संभाजी महाराज, ज्यांनी शिवरायांना घडवले, वाढवले, स्वराज्य कसं निर्माण करायचं याची प्रेरणा दिली, त्या राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, आणि ज्यांनी लिहिलेल्या संविधानावरती आजही संपूर्ण देशाची अर्थव्यवस्था चालते असे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आणि ज्यांनी शिक्षणाची ज्ञानगंगा तुमच्या आमच्या घरापर्यंत पोहोचवली ते क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले, आरक्षणाचे जनक राजश्री छत्रपती शाहू महाराज, ज्यांनी साहित्यातून रत्ने निर्माण केली ते साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, माता रमाई, माता भीमाई, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, जगद्गुरु संत श्रेष्ठ संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज, संत गाडगे बाबा, अशा या महान महापुरुषांना वंदन करून, त्यांनी केलेल्या महान कार्याला वंदन करून येथे जमलेल्या सर्व पाहुण्यांचे, ग्रामस्थांचे, मान्यवरांचे, माता बंधू भगिनींचे, सर्वांच्या आपल्या सर्वांच्या टाळ्यांच्या गजरात सर स्वागत करतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.